नमस्कार, मी रेणुका, Mummy's Foods & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी भेंडी, पण अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि झटपट अशी होणारी आणि मुलांच्याही आवडीची. तर त्यासाठी आपल्याला मस्त अशी ताजी फ्रेश भेंडी घ्यायची आहे. तर भेंडी आपल्याला मस्त अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि पुसून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी भेंडी घेतलेली आहे. तर भेंडी आपल्याला भेंडीचे मागचे आणि पुढचे देठ व्यवस्थित असे कट करून काढून घ्यायचे आहेत आणि भेंडी व्यवस्थित बघून आपल्याला मस्त अशी कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडे बारीक न करता मस्त असे टपोरे भेंडीचे काप करून घ्यायचे. छान असे मोठे मोठे आपल्याला ताज्या भेंडीचे काप करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण टिफिनला मुलांना भेंडी दिली की मुलांनी टिफिन फस्त केला समजायचेच. तर मी सर्व भेंडी व्यवस्थित अशी मस्त टपोरी कट करून घेतलेली आहे. तर भेंडी कट झाल्यानंतर ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आपल्याला भेंडी ही मॅरिनेट करून घ्यायची आहे अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि मस्त लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत आवडणारी. तर मी आता मस्त असा दगडी खलबत्ता घेतला आहे. त्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, आल्याचा छोटासा तुकडा आणि कोथिंबीरही त्यात घालून घेतली. तर आपल्याला आता हे सर्व जिन्नस मस्त असे जाड भरडसर जिरे घालून याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर जास्तीचा बारीक न करता मस्त असं याचा भरडसर वाटण करून घ्यायचे आहे. तर हे वाटण घातल्याने मस्त अशी चवही अप्रतिम भेंडीची वाढते. तर अशा पद्धतीने मी भरडसर असे वाटण करून भेंडीमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर भेंडीत आपण ठेचा घालून घेतल्यानंतर त्यातच मी एक चमचा लाल मिरची पावडर कमी तिखटाची घालून घेतलेली आहे आणि एक चमचा धनेपूड, धनेपूड थोडे जास्तीचे घातले तरीही चालणार आहे आणि एक मोठा चमचा भरून कांदा लसूणचा मसाला आणि मस्त असे भाजून घेतलेले बेसन पीठही यात मी घालून घेतले. तर बेसन पीठ थोडे आपल्याला मंद आचेवरती मस्त असे भाजून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतर ते आपण यात भेंडी मॅरिनेट करण्यासाठी घालणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हाताने व्यवस्थित आपल्याला भेंडीला सर्व जिन्नस व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. तर एका पॅनमध्ये मी तेल घालून घेतले. तेल मी तीन ते चार चमचे घालणार आहे. या भेंडीसाठी थोडा तेलाचा आपल्याला जास्तीचा वापर करायचा आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यातच मस्त असे जिरे आणि मोहरी घालून मस्त अशी आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे आणि सोबतच मस्त असा हिरवागार कढीपत्ताही.
तर अशा पद्धतीने छान अशी फोडणी झाल्यानंतर त्यातच आपल्याला मॅरिनेट करून घेतलेली भेंडीही घालून घ्यायची आहे आणि मस्त अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी तेलात भेंडी परतली की छान अशी आपली मस्त चविष्ट अशी भेंडी तयार होते. तर बघू शकता दिसायलाही किती मस्त अशी अप्रतिम अशी ही भेंडी दिसत आहे. तर अशाच पद्धतीने मी आता व्यवस्थित अशी तेलामध्ये भेंडी मिक्स करून घेतली आणि चार ते पाच मिनिटभर मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला ही भेंडी तेलात छान अशी परतून घ्यायची आहे. झाकण काढून बघितल्यानंतर बघू शकतात आपली भेंडी छान अशी आता तयार शिजून मस्त अशी झालेली आहे. तर भेंडी छान अशी शिजायला आली की त्यातच आपल्याला मस्त असे चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि जाड भरसर असे वाट शेंगदाण्याचे मस्त असे वाटणही यात घालून घ्यायचे आहे. तर शेंगदाण्याचे कूट आपल्याला थोडेसे जाड भरडसर असे घालायचे आहे आणि मीठही भेंडी शिजायला आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये घालायचे आहे, नाहीतर भेंडी चिवट होते किंवा तार भेंडीला तारही सुटतात. तर अशा पद्धतीने आपली झटपट अशी टिफिनसाठी मस्त अशी वेगळ्या पद्धतीने आणि झटपट आपली भेंडी तयार झालेली आहे. त्यावरून मी घालून घेतली आहे हिरवीगार कोथिंबीर. तर तुम्ही अशा पद्धतीची मस्त अशी झटपट आणि चविष्ट भेंडी मुलांनाही नक्कीच बनवून द्या. मुलंही आवडीने टिफिन खातील. लाईक करा, शेअर करा, खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.